एक राजा त्याच्या विशाल राज्यात पत्नी आणि 7 मुलांसह आनंदाने राहत होता. राजाला पहिल्या राणीपासून 6 मुलगे आणि एक मुलगी होती. सर्व मुले खूप सुंदर, हुशार आणि एकमेकांवर खूप प्रेम करत होती. पण काळ बदलला आणि राणीचा मृत्यू झाला. आपल्या मुलांना वाढवण्यासाठी राजाने दुसरे लग्न केले. नवीन राणी दिसायला सुंदर होती, पण तिचे मन कठोर होते आणि स्वभावाने ती एक धूर्त जादूगार होती. जसा जसा वेळ निघून गेला तशी तशी नवीन राणीला मुलांचा हेवा वाटू लागला. राजाचे आपल्या मुलांवर इतके प्रेम होते हे तिला आवडले नाही. राणीने आपले जादुई सामर्थ्याचा वापर करून मुलांना राजापासून दूर नेण्याची योजना आखली. एके दिवशी तिने राजाला खोटे बोलून फसवले आणि मुलांना जंगलात पाठवले. तिथे तिने आपल्या जादूने 6 भावांचे सुंदर पांढऱ्या हंसात रूपांतर केले. तिच्या धाकट्या बहिणीला राणीने राजवाड्यातच कैद केले. ती खूप रडली. तिच्या भावांना शोधण्याचा प्रयत्न केला, पण राजवाड्यातून बाहेर पडण्याचा कोणताही मार्ग नव्हता. काही वेळाने कशीतरी ती बहीण वाड्यातून पळून जाण्यात यशस्वी झाली. भावांच्या शोधात ती जंगलाकडे निघाली. अनेक दिवस जंगलात भटकल्यानंतर तिला एका तलावाजवळ 6 सुंदर पांढरे हंस दिसले. हंस तिच्या दिशेने उडून गेले आणि तिच्याभोवती प्रदक्षिणा घालू लागले. बहिणीने त्यांना लगेच ओळखले. जशी जशी संध्याकाळ होत गेली तसे तसे हंसांनी मानवी रूप धारण केले. भावाने त्यांच्या बहिणीला पाहिले आणि तिला मिठी मारली. त्याने तिला सांगितले की राणीच्या जादूमुळे ते दररोज सकाळी हंस बनतात आणि सूर्यास्तानंतर थोड्या काळासाठी ते पुन्हा मानव बनू शकतात. भावांनीही त्यांच्या बहिणीला सांगितले की जादू तोडण्याचा एकच मार्ग आहे. त्याला 6 वर्षे कोणाशीही न बोलता आणि न हसता जगावे लागेल. यावेळी त्याला जंगली चिडवणे वनस्पतींचे 6 शर्ट बनवावे लागतील आणि ते शर्ट भाऊंना घालावे लागतील, तरच त्याचा हंस बनण्याचा शाप मोडेल. बहिणीने आपल्या भावांना वाचवण्याचा संकल्प केला. हे काम खूप अवघड होते हे तिला माहीत होतं, पण तिच्या भावाबद्दलचं प्रेम आणि भक्तीनं तिला धीर दिला.
लहान बहिणीने तलावाजवळील गुहेत वास्तव्य केले. दररोज ती जंगलातून चिडवणे रोपे गोळा करीत होती आणि त्यांच्यापासून शर्ट विणण्यासाठी धागे बनवत होती. चिडवणे झाडामुळे तिच्या हाताला जळजळ आणि जखमा होत असत, परंतु तिने कधीही हार मानली नाही. तिची तपश्चर्या आणि समर्पण पाहून जंगलातील प्राणीही तिला मदत करू लागले. या दरम्यान ती ना कोणाशी बोलली ना हसली. गावातील काही लोक तिला जंगलात काम करताना पाहून वेडे समजले. त्यांनी तिचे मौन तिच्यावर संशय घेण्याचे कारण मानले. एके दिवशी जवळच्या राज्याचा राजा शिकार करत असताना त्या जंगलात आला. त्याने त्या सुंदर आणि शांत मुलीकडे पाहिले. राजाला तिच्या डोळ्यात खोली आणि सत्यता दिसली. राजाने तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला, पण तिने प्रतिसाद दिला नाही. राजाने तिच्या साधेपणाबद्दल आणि निरागसतेबद्दल तिचे मौन समजले आणि तिला आपल्या राजवाड्यात नेले. त्याने तिच्यासमोर लग्नाचा प्रस्ताव ठेवला आणि बहिणीने आपल्या भावांना वाचवण्यासाठी हा प्रस्ताव स्वीकारला. राजा आणि राणी आनंदाने एकत्र राहू लागले, पण अत्यंत कडक असलेल्या राजाच्या आईला ती आवडली नाही. तिने नवीन राणीवर खोटा आरोप केला की ती डायन आहे आणि राजासाठी अशुभ आहे. राजाने सुरुवातीला आईच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केले, पण जसा जसा वेळ निघून गेला तसा तसा राजालाही राणीवर संशय येऊ लागला. राणी आपल्या भावांसाठी शर्ट बनवण्यात व्यस्त होती. तिने 5 शर्ट पूर्ण केले होते आणि 6वा अपूर्ण होता. तेव्हा राजाच्या आईने तिला डायन ठरवून दोष देण्याचा कट रचला. राजाने भावनेवर मात करून आपल्या राणीला फाशीची शिक्षा सुनावली. तिला जाळण्यासाठी चिता तयार करण्यात आली होती. ज्या दिवशी राणीला जाळायचे होते त्या दिवशी ती अपूर्ण शर्ट घालून चितेवर बसली होती. त्याच क्षणी सूर्यास्त झाला आणि 6 पांढरे हंस आकाशात उडत तिथे आले. राणीने 6वा अपूर्ण शर्ट पटकन पूर्ण केला आणि भावांना तो घालायला लावला. भावांनी शर्ट घातल्याबरोबर ते हंसापासून पुन्हा मानवात बदलले. तथापि 6वा शर्ट अपूर्ण होता, म्हणून सर्वात धाकट्या भावाचा एक हात हंसाचा पंख राहिला.
सहा भावांनी राजाला आणि राजवाड्यातील सर्वांना हकीकत सांगितली. राजाला आपली चूक कळली. त्याने आपल्या आईला कठोर शिक्षा केली आणि आपल्या राणीची माफी मागितली. भाऊ आणि बहिणी पुन्हा एकत्र आले आणि ते आनंदाने जगू लागले. राजा आणि राणीचे जीवन देखील प्रेम आणि शहाणपणाने भरलेले होते. तुम्हाला ही कथा आवडली तर लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवीन नवीन गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.